परंपरा आणि दर्जा या दोन्हींचा मेळ राखत राजपालने जिंकलाय सर्वांचाच विश्वास. म्हणूनच असंख्य कुटुंबांच्या बस्त्यांची परंपरा आजही राजपालमध्ये अविरत सुरू आहे. सूटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार.
अहो, लग्नाच्या बस्त्यासाठी पाहुण्यांनी राखला यांचा मान आणि संपतरावांचं नाव घेते, राजपाल हाय आमच्या नगर जिल्ह्याची शान.
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.
शेवगावमध्ये गोरक्षक आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांच्या सतर्कतेमुळे कत्तलीसाठी जाणाऱ्या वीस जनावरांची सुटका केली गेली आहे. शेवगावचे पोलीस निरीक्षक समाधान नागरे यांनी या जनावरांचा पंचनामा केलाय. सहा जानेवारीला रात्री अकरा वाजता शेवगाव येथून गोवंश घेऊन जाणारा आयशर टेम्पो संशयास्पद पद्धतीनं दिसला. त्यानंतर गोरक्षकांनी नित्यसेवा हॉस्पिटलजवळ हा टेम्पो अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र चालक थांबत नसल्यानं गोरक्षकांनी त्या टेम्पोचा पाठलाग करून शेवगाव पैठण रोडवरील घोटण येथे हा टेम्पो अडवला, तर टेम्पो चालक फरार झाला. कत्तलीसाठी जात असलेल्या गोवंश जनावरांचा टेम्पो गोरक्षक दल आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी पकडून पोलिसांच्या स्वाधीन केला. याबाबत शेवगाव पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झालाय.
शेवगाव पैठण रोडवर घोटण येथे सत्तावीस गाया एका टेम्पोमध्ये चाललेल्या असताना गोरक्षकांनी त्या गाईचा टेम्पो धरलेला आहे. बघ, तुम्ही बघत असाल पाठीमागं हा टेम्पो आहे. त्या टेम्पोमध्ये बारा ते तेरा जनावरं न्यायची परवानगी असताना हा माणूस सत्तावीस गाई ह्या ह्याच्यात टेम्पोमध्ये घेऊन चालला आहे. जेणेकरून आमची आमचा असा समज झालेला आहे का जर त्याला गाई जगवायच्या असत्या तर त्यांनी व्यवस्थित पाठवल्या असत्या. खोटं बोलून पावत्या तयार करून ह्या सगळ्या गाई कापायला नेण्याचं काम आता चाललेलं होतं. शेवगाव तालुक्यातील व शहरातील समस्त गोरक्षकांनी हा गाईचा टेम्पो धरलेला असून सदर टेम्पोवर कायदेशीर कारवाई चालू आहे. मी ह्या व्हिडिओच्या माध्यमातून ह्या ह्याच्या माध्यमातून एकच विनंती करतो, हिंदू म्हणून जर तुम्हाला जग म्हणजे जगत असाल तर थोडी लाज वाटू द्या, देवाची वाटू द्या, जनाची वाटू वाटू द्या, मनाची वाटू द्या. आज जर आपल्या हिंदू बांधवांनी कसायांना जर गाया विकल्या नाही तर त्यांची कापायची हिंमत होणार नाही. मी हात जोडून एकच विनंती करतो की इथून पुढं तुम्हाला जर कुणाला गाय विकायची असेल तर पहिले शेवगाव तालुक्यातील व शहरातील गोरक्षकांशी संपर्क साधा. वर्गणी गोळा करून तुमची गाय ही विकत घेऊन तुमचंही आर्थिक नुकसान होणार नाही याची आम्ही काळजी घेऊ.
गोरक्षक आणि शेवगाव पोलिसांनी टेम्पोची झाडाझडती घेतली असता यामध्ये वीस जनावरं मिळून आली आहेत. त्यानंतर ही जनावरं तळणी येथील श्रीकृष्ण गोशाळेत सोडली गेली आहेत. शेवगाव आणि घोटण येथील गोरक्षक तसेच बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली असून पुढील तपास शेवगाव पोलीस करतायत. कर्तव्यदक्ष पोलीस निरीक्षक हे शेवगाव पोलीस ठाण्यामध्ये रुजू झाल्यापासून अनेक प्रकरणांचा छडा त्यांनी लावलाय. त्यामुळे नागरिकही पोलिसांचं अभिनंदन करतायत.
Jayaprakash Bagade, C news Marathi, Shevgaon. Doctor Pawse अर्धांगवायू पुनर्वसन आणि निसर्गोपचार केंद्र. निसर्गरम्य आणि प्रदूषणमुक्त वातावरणात वीस कॉटचे उत्तम मशिनरी आणि सर्व सुविधा उपलब्ध असलेले सुसज्ज निसर्गोपचार केंद्र. अर्धांगवायू, मान, पाठ, कंबर आणि सांधेदुखी, हातापायांना मुंग्या येणं, टाचदुखी, चेहऱ्याचा पॅरालिसिस, ॲक्युपंक्चर, फिजिओथेरपी, जलचिकित्सा, बाष्पचिकित्सा, योग चिकित्सा, मालिश चिकित्सा, चुंबक चिकित्सा, आहार चिकित्सा आणि माती चिकित्सा. संपर्क डॉक्टर रमेश पावसे, ठिकाण हिवरगाव पावसा, रायतेवाडी रोड, तालुका संगमनेर. संपर्क शहाण्णव तेवीस पंचवीस सदुसष्ट बावीस.